नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील विविध विभागामध्ये ज्या काही भरत्या जाहीर झालेल्या आहेत त्या भरत्यांची माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. महाराष्ट्र भरती विशेषांक, विविध विभागातील भरती भरती विशेषांकामध्ये सध्या महाराष्ट्रातील विविध विभागामध्ये मोठ्या प्रमाणावर भरती जाहीर झालेली आहे. जसं की मुंबई उच्च न्यायालयामध्ये, महावितरणमध्ये, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामध्ये, आरोग्य विभागामध्ये, महसूल विभागामध्ये, शिक्षण विभागामध्ये, स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये अशा विविध क्षेत्रांमध्ये ज्या भरत्या आता सुरू झालेल्या आहेत त्या भरतींच्या अनुषंगाने आपण कोणत्या पदासाठी किंवा कोणत्या विभागामध्ये किती पदं रिक्त आहेत आणि ती भरती कधीपर्यंत पूर्ण होणार आहे याबद्दलची माहिती आपण घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील भरती या विशेषांकामध्ये आज आपण भरती प्रक्रिया किंवा जी रिक्त पदं आहेत त्याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हिडिओशी संलग्न राहा, कारण ज्या आता नवीन अपडेट येणार आहेत भरतीमधल्या त्या आम्ही तुम्हाला वरचेवर कळवत राहणार आहोत आणि त्यामुळेच तुम्हाला भरती प्रक्रियेतील पदांची माहिती, अभ्यासक्रमाची माहिती आणि इतर भरतीच्या अनुषंगाने जी काही माहिती आहे ती तुम्हाला मिळणार आहे. भरती कधीपर्यंत होणार, कोणत्या विभागातली भरती, किती पदं, परीक्षा कधी असणार आहे, फॉर्मची कधी भरायचा आहे आणि फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, जेव्हा ते फॉर्म सुटतील त्यावेळेला ते फॉर्म भरण्याची प्रक्रिया आम्ही तुम्हाला समजावून सांगणार आहोत. तर चला तर मग तुम्ही व्हिडिओला लाईक करून आणि चॅनलला सबस्क्राईब करून भरती प्रक्रियेमध्ये सामील होऊयात. महाराष्ट्रातील भरती, <clears throat> तलाठी भरती. तलाठी भरतीमध्ये महाराष्ट्र शासनाने महसूल विभागामध्ये तलाठी भरती जाहीर केलेली आहे आणि त्यासाठी सतराशे पेक्षा जास्त पदांची रिक्त पदं आहेत आणि त्याची भरती होणार आहे. तलाठी भरती, तलाठी म्हणजेच गावचा राजा आणि ग्राम महसूल अधिकारी ही आता नवीन त्याचं पदनाम आहे. तर त्यामुळे ह्या भरतीसाठी खूप लोक तयारीत आहेत की ह्या भरतीमध्ये उतरायचं आहे. विशेषतः एम पी एस सी करणारी मुलं जे आहेत किंवा विद्यार्थी आहेत तेही तलाठी भरती प्रक्रियेमध्ये उतरत आहेत, कारण त्यांचा पूर्ण अभ्यास झालेला असतो आणि तलाठी भरती ही सगळ्यात महत्त्वाची भरती आहे. ही भरती म्हणजे फक्त सरकारी नोकरी किंवा पगार नाही, तर गावामध्ये जाऊन प्रत्यक्ष ग्राम स्तरावरती राहून लोकांची सेवा करण्याची या संधी मिळण्याचे एक ठिकाण आहे. त्यामुळे या भरतीसाठी तुम्ही तयार राहणं अतिशय गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुढची भरती आहे मुंबई उच्च न्यायालयामध्ये. मुंबई उच्च न्यायालयाची जी भरती आहे ती न्यायालयामध्ये होणार असून त्याची पदं आहेत दोन हजार तीनशे एकतीस आणि ह्यामध्ये उच्च न्यायालयामध्ये काम करण्याची संधी मिळणार आहे. महावितरणमध्ये सुद्धा नवीन भरती प्रक्रिया सुरू होणार आहे आणि त्या भरतीसाठी तीनशे पेक्षा जास्त पदं शिल्लक असलेल्याचं जाहीर झालेलं आहे. त्यामुळे महावितरणमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर भरती होणार आहे.
विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण एम जे पी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामध्ये दोनशे नव्वद पदांसाठी भरती जाहीर होणार आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय आरोग्य अभियान नाशिक यामध्ये बेचाळीस पदं रिक्त पदं आहेत आणि दोन हजार पंचवीस मध्येच हे महासरकारवरती भरती जाहीर झालेली आहे, परंतु त्याची प्रोसेस अजून सुरू होत आहे, त्या म्हणजे चालू आहे. त्यामुळे तुम्ही या राष्ट्रीय आरोग्य अभियानाकडे सुद्धा, या भरतीकडे सुद्धा प्राधान्यक्रमाने लक्ष देऊन तुमचं अर्ज भरून ठेवा. त्याचनंतर इंडियन ऑइलमध्ये इंडियन ऑइलमध्ये तीनशे चौऱ्याण्णव पदांसाठी भरती जाहीर झालेली आहे. ही भरती फार मोठ्या प्रमाणावरची आहे. इथे पगारही चांगले असतात आणि कोणत्या पोस्टसाठी कोणत्या पदासाठी ही भरती जाहीर झालेली आहे हे तुम्ही महा ऑनलाईनमध्ये जाऊन तुम्ही तुमच्या पोर्टलवरती जाऊन या पदासाठी कोणत्या पदासाठी किती जागा आहेत याबद्दलची माहिती घेऊ शकता. स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये सुद्धा नऊशे शहाण्णव पदं रिक्त आहेत, म्हणजे जवळपास हजार पदांची भरती होणार आहे. सगळ्यात मोठी ही भरती आहे आणि त्यामुळं तुम्ही या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या पदांसाठी सुद्धा ॲप्लिकेशन करू शकता, त्यासाठी अभ्यास करू शकता आणि तो जो अभ्यासक्रम आहे त्याचे व्हिडिओज जे आहेत हे आमच्या चॅनलवरती उपलब्ध आहेत. ह्या सर्वच स्पर्धा परीक्षांसाठीचे जे काही व्हिडिओ आहेत त्यासाठी आवश्यक असणारे, जसं की मराठी व्याकरण, इंग्लिश व्याकरण, गणित यासारखे किंवा मागील वर्षाच्या सोडवलेल्या प्रश्नपत्रिका, माहितीचा अधिकार अधिनियम यासारखे जे अभ्यासक्रम आहे तर तो अभ्यासक्रम आमच्या या व्हिडिओजमध्ये किंवा या चॅनलवरती उपलब्ध आहे, तुम्ही ते पाहू शकता. त्याचनंतर नाशिकमध्ये महानगरपालिकेमध्ये सुद्धा एकशे चौदा पदांची भरती जाहीर झालेली आहे. भारताचे संरक्षण मंत्रालय म्हणजे डी आर डी ओ त्यामध्ये सुद्धा त्यामध्ये सुद्धा तुम्हाला बेचाळीस पदं रिक्त आहेत आणि त्या पदांमध्ये तुम्ही अर्ज करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा विविध पद विभागांमध्ये मोठ्या प्रमाणावरती भरती जाहीर झालेली असून या भरतीची जाहिराताची मुदत जी आहे ती पंचवीस अखेर म्हणजे डिसेंबर पंचवीस अखेर ते जानेवारीमध्ये तुम्हाला त्या पदांची भरती तुम्ही होणार आहे. परीक्षा ही दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला म्हणजे जानेवारी ते मार्च दरम्यान असणार आहे. त्याची लेखी परीक्षा, प्रात्यक्षिक परीक्षा जानेवारी ते मार्च अखेर असणं होणं अपेक्षित आहे. निकाल आणि नियुक्ती साधारणपणे परीक्षा झाल्यानंतर दोन तीन महिन्यामध्ये होऊन तुम्हाला निकाल नियुक्ती प्रक्रिया पूर्ण होऊ शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, आमचे ह्याबद्दलचे जे व्हिडिओ आहे ते तुम्ही अवश्य पाहत राहा. तुम्हाला माझी नोकरी किंवा महासरकार यासारख्या अधिकृत पोर्टलवरती सुद्धा याबद्दलची माहिती मिळू शकते. तर तुम्ही आमचा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल thank you and subscribe. आमच्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि तुम्ही कोणत्या शहरातून किंवा कोणत्या गावातून हा व्हिडिओ पाहत आहात हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा, म्हणजेच आम्हाला तुम्ही कुठून कुठून व्हिडिओ पाहिलेले आहेत हे आमच्या लक्षात येतं आणि आम्हाला त्या पद्धतीनं किंवा त्या विभागातील परीक्षेच्या दृष्टीनं तुमच्या सोयीसाठी मागच्या वर्षाच्या प्रश्नपत्रिका किंवा त्या विभागाचा जो काही अभ्यासक्रम आहे त्याबद्दलचे व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळत असते आणि ते तुम्हाला उपयोगी पडत असतं. Thank you for watching and subscribe.